नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गिरीश खेडकर इन्फिनिटी अकॅडमीतर्फे तुमचं सहर्ष स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण ATPची सिरीज चालू केलेली आहे. ATPमध्ये मी डेली एक एक व्हिडिओ टाकणार आहे, ज्याच्यामधून ATPच्या रिलेटेड मुलांना ज्या शंका आहेत, बरेचसे मेसेजेस जे आपल्याला येतात, त्याच्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न मी निश्चितपणे करणार आहे. तुमचे जे पण काही क्वेश्चन्स असतील ते खाली कमेंट सेक्शनमध्ये मला टाका. ठीक आहे. आता आजचा टॉपिक आपण जो घेतलेला आहे तो काय टॉपिक आहे, बऱ्याच मुलांना हा प्रश्न पडलेला असतो की ATP झालं की मग माझी पोस्टिंग कुठं होते नेमकं, याच्याविषयीची आम्हाला माहिती सांगा. मग ATPची पोस्टिंग कुठे कुठे होते, सहाय्यक नगर रचनाकार याचं एकदा सिलेक्शन तुमचं झालं की पोस्टिंग कुठे होते, अशा बऱ्याच जणांचे प्रश्न मला आलेले आहेत. तर लक्षात घ्या, ATP ज्याला आपण assistant town planner, Maharashtra town planning and valuation services, grade 1, grade B, non gazetted आणि गॅजेटेड अशा याच्यामध्ये त्यांच्या पोस्ट दिलेली आहे. ही गॅजेटेड पोस्ट आहे. ATPची पोस्ट काय आहे, गॅजेटेड पोस्ट आहे, लक्षात ठेवा. पोस्टिंग लोकेशन अँड डिपार्टमेंट याच्याविषयी आज आपण पाहणार आहोत की कुठे कुठे तुमचं पोस्टिंग होऊ शकतं आणि डिपार्टमेंट कुठल्या कुठल्या ठिकाणी त्याला तुम्हाला पोस्टिंग मिळू शकतं, याच्याविषयी आपण पाहणार. बघा, लक्षात घ्या, मंत्रालयामध्ये तुमचे टाउन प्लॅनिंगचे IAS officers हे तुमचे सेक्रेटरी असतात आणि त्यांच्या अंडरमध्ये तुमचे joint director of town planning he post त्याच्यामध्ये आहे. साधारणतः 2 ते 3 लोक जॉईंट डायरेक्टर पोस्टवरती असतात. त्याच्या अंडरमध्ये मग तुमचे ADTP वगैरे ह्या सगळ्या पोस्ट येतात. पण mostly head joint director of town planning हे जे आहे हेड ऑफिस असतं. त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं आपले 6 प्रशासकीय विभाग आहेत, तर कुठले कुठले आहेत, कोकण, अमरावती, नागपूर, पुणे, संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर व नाशिक असे 6 प्रशासकीय विभाग याच्यामध्ये दिलेले आहेत, लक्षात ठेवा. आता बघा, ब्रँच ऑफिसेस जे आहे तुमचे 6 प्रशासकीय लेवल ऑफिसेसमध्ये इथे हेड ADTP किंवा टाउन प्लॅनर हे तिथे काय असतात, हेड असतात, लक्षात घ्या. ADTP आणि TP प्रत्येक जिल्ह्यामध्ये, ओके. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये पण तुम्हाला त्याच्यामध्ये टाउन प्लॅनर्स हे पोस्टिंग तिथे असतं ATP किंवा TPचं. आता सर्व ज्या नगर परिषदा आहेत, सर्व नगर परिषदा इथं सुद्धा हेड कोण असतो, ATP. इथे फक्त 2 राजपत्रित अधिकारी असतात, एक CO असतो आणि एक ATP officer हा राजपत्रित अधिकारी, इथे 2च लोक असतात, लक्षात घ्या. म्हणजे काय की तुमचं 6 प्रशासकीय विभाग झाले, हेड ऑफिस झालं मंत्रालयातलं, त्याच्यानंतर तुमचे ब्रँच ऑफिसेस आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्लस सर्व नगर परिषदांमध्ये तिथे ATP head असतो, प्लस सर्व महानगरपालिकेमध्ये तिथे हेड कोण असतं, ADTP असतो, assistant director of town planning. इथं सर्व महानगरपालिकेमध्ये कोण असतं, ADTP असतो, लक्षात ठेवा. आता हेड मेट्रोपॉलिटन कमिशन म्हणजे मेट्रोपॉलिटन कम्युनिटी जे आहेत म्हणजे कुठल्या कुठल्या, बघा लक्षात ठेवा, NMRDA, PMRDA आणि NMRDA म्हणजे नाशिक नाशिक, त्याच्यानंतर नागपूर आणि पुणे या तीन ठिकाणी या तिघांनाही जो हेड असतात ते कोण असतात? मेट्रोपॉलिटनचे कमिशनर असतात, म्हणजे हे IAS officer असतात. लक्षात घ्या, हे IAS officer असतात. बट इथे जे आहेत head DY director of head जे असतात तिथं तुमचे टाउन प्लॅनिंगचे असतात, इथे डेप्युटी डायरेक्टर तुमचे टाउन प्लॅनिंगचे असतात, इथे पण हेड हे तुमचे NMRDA deputy director of town planning असतात, लक्षात ठेवा. त्यानंतर व्हॅल्युएशन डिपार्टमेंटमध्ये सुद्धा तुमची पोस्टिंग ही होत असते मंत्रालयामध्ये, व्हॅल्युएशन डिपार्टमेंटमध्ये, लक्षात ठेवा. हां, तर साधारणतः नगर परिषद, त्याच्यानंतर जिल्ह्याच्या ठिकाणी 6 आपले प्रशासकीय विभाग आहेत तिथे मंत्रालयामध्ये, आणि प्लस जे मेट्रोपॉलिटन आहे PMRDA, NMRDA आणि नाशिकचं जे आहे ह्या ठिकाणी तुमच्या काय असतात, टाउन प्लॅनिंगच्या पोस्टिंग असतात, लक्षात घ्या. हा झाला ढोबळमानाने प्रत्येकाला मी याच्याविषयी पोस्टच्या रिलेटेड कुठे पोस्टिंग होतं त्याच्याविषयी सांगितलेलं आहे. आता लक्षात ठेवा की आपली जी ATPची बॅच आहे ती ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने सुरू झालेली आहे. तर ह्या बॅचला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ॲपमधून तुम्ही किंवा ऑफलाईन पद्धतीने तुम्ही Infinity Academy Mankarwada near Modi Ganpati Narayanpeth Pune इथे ऑफलाईन पद्धतीने पण बॅच तुम्ही करू शकता. प्लस आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये एकमेव इन्फिनिटी अकॅडमीचाच 4 बुक्सचा हा सेट आहे असा कंप्लीट. याच्यामध्ये आत्ता लेटेस्ट जो मागच्या वर्षी सिलेबस रिवाईज झाला आहे 2022चा न्यू सिलेबस, त्याप्रमाणे पूर्णपणे ह्या चारही पुस्तकांमध्ये सगळा सिलेबस आपण तो काय केलेला आहे, कव्हर केलेला आहे. बाकी कुठलंही पुस्तक तुम्हाला घ्यायची गरज नाही, एवढा 4 बुकचा सेट असेल तर. आणि याच्यामध्ये 2023चं पण PYQचं याच्यामध्ये पूर्णपणे क्वेश्चन पेपरचं आपण याच्यामध्ये घेतलेलं आहे. याच्यामध्ये ATP 2023, 18, 16, 13, त्याच्यानंतर town and country planning, gate architecture, urban planning, ADTP grade 1 group A, ह्या सगळ्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं डिटेल ॲनालिसिस आणि सोल्युशन आपण याच्यामध्ये दिलेलं आहे. म्हणजे दोन्हीही बुक हे तुम्ही 4 बुकचा सेट आणि एक PYQ हे तुम्हाला खाली आमच्या infinitycivilacademy.com या वेबसाईटवरून त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ आपण बघितला होता की पोस्टिंग कुठे होते. तर लवकरात लवकर जर तुम्ही ॲडमिशन घेतलं नसेल ते इन्फिनिटी अकॅडमीच्या ऑनलाईन किंवा ऑफलाईन बॅचला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. तुम्हाला याचे अजूनही ATPच्या रिलेटेड जर कुठलीही शंका असेल मनामध्ये किंवा त्याचं प्रिपरेशन कसं करायचं आहे, अभ्यासाची पद्धत कशी असली पाहिजे, तर हा माझा पर्सनल नंबर आहे, इथे तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता 9158999422. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही देत असलेला प्रतिसाद हा असाच कायम ठेवा. धन्यवाद.